एकनाथ
अंबादास दानवे अजिबात नाराज नाहीत,
एकनाथ शिंदेच्या संपर्कात असं देखील चर्चा,
अजिबात नाहीत. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत, कडवट शिवसैनिक आहेत. काल संध्याकाळी अंबादास दानवे, माननीय उद्धव ठाकरे, मी स्वतः, चंद्रकांत खैरे अशा मी एकत्र होतो. संभाजीनगरच्या उमेदवारीबाबत आमच्यात सविस्तर चर्चा झाली, उमेदवारीबाबत एकमत झालं, त्यात अंबादास दानवे सहभागी होते. या चुकीच्या बातम्या आहेत.
सकारात्मक चर्चा होती का सर?
नक्कीच अंबादास दानवे यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात.
त्यांनी आज
चंद्रकांत खैरे यांनी इच्छा व्यक्त केली, अजून दोन उमेदवार आहेत, या सगळ्यांच्या उमेदवारीवर चर्चा झाली.
अ, सर, भारत जोड़ो न्याय यात्रा mumbai में एंटर कर रही है.
पर सर, त्यांनी आज आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी काल सांगितलं आहे की आम्ही जे चंद्रकांत खैरेसाठी काम करत नाही, आम्ही शिवसेनासाठी काम करतो आणि उद्धव ठाकरेसाठी काम करतो.
नक्कीच उद्धव ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करण्याची परंपरा आहे. बाळासाहेब ठाकरे जो उमेदवार द्यायचे त्या त्या उमेदवारासाठी काम, पक्षासाठी काम करतो आम्ही, व्यक्तीसाठी कोणीच काम करत नाही.
सर, महाविकास आघाडीकडून वंचितला प्रस्ताव देण्यात आला होता चार जागेचा, त्याच्यावर अजून कोणताही रिप्लाय आला नाही, त्यामुळे आपल्याकडे बी प्लॅन काही तयार आहे का असं देखील?
नाही, आम्ही त्यांना आमची नाही, आम्ही ए प्लॅन बी प्लॅन करत बसत नाही. आम्ही काल महाविकास आघाडी म्हणून काही काळ बसलो होतो. आम्ही काँग्रेसचे प्रमुख नेते दिल्लीतून आले होते, वेणुगोपालजी होते, रमेश चेन्निथला होते, मुकुल वासनिकजी होते, दिल्लीतून आले, आम्ही बसलो. नक्कीच वंचित बहुजन आघाडी हा एक महत्त्वाचा घटक पक्ष महाविकास आघाडीतला आहे. चार जागांचा प्रस्ताव आम्ही त्यांना.